नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. नाक बंद होणं किंवा नाक चोंदणं म्हणजे काय ते आता आपण आज बघूया. काय असतं की आपल्या आपल्या शरीरावर दोन प्रकारच्या त्वचा असतात. एक त्वचा म्हणजे ही हा जी आपण इथे बघतोय ती, कारण एक त्वचा जी असते ती आतली. आतली त्वचा म्हणजे काय, की ती त्वचा नाकाच्या आतमध्ये असते. ती त्वचा नाकाच्या आतमध्ये, नाकाच्या बाजूला ज्या हवेच्या पोकळ्या असतात, सायनस, का तिथे सगळी ती त्वचा पूर्णपणे आच्छादलेली असते. त्या त्वचेला म्युकस मेम्ब्रेन असं म्हणतात आणि ती त्वचा अतिशय पातळ आणि बुळबुळीत अशी असते. त्या त्वचेत रक्तवाहिन्यांचं जाळं असतं. संपूर्ण त्वचेत, संपूर्ण नाकभर रक्तवाहिन्यांचं जाळं असतं, पूर्ण रक्तवाहिन्या असतात आतमध्ये. ह्याचं कारण काय? पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा ती बाहेरची हवा जी असते तर ती हवा आपल्या आपल्या शरीराच्या तापमाना एवढी नसते. त्याच्यामुळे ती हवा आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचेपर्यंत ह्याचं तापमान म्हणजे आपल्या शरीराएवढं झालं पाहिजे, त्यामुळे रूम टेम्परेचर जे असतं ते. तर त्याच्यामुळे बाहेरची जी हवा जेव्हा आत जाते तेव्हा ती हवा ती नाकातल्या त्या रक्तवाहिन्यामुळे का त्या रक्तामुळे ती हवा ती गरम होते आणि मग ती उष्ण हवा ती आतमध्ये लंग्समध्ये जाते, म्हणून आपल्याला जनरली सर्दी होत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या नाकामध्ये हवेतनं बॅक्टेरिया, व्हायरसेस वगैरे काही शिरकाव करायचा प्रयत्न करतात तेव्हा काय होतं, किंवा ॲलर्जनसुद्धा जे असतात ना, धूळ, परागकण, फंगस कण, ते ॲक्च्युली आपल्या आपल्या आतल्या त्वचेला स्पर्श करतात किंवा हे बॅक्टेरिया किंवा व्हायरस आतमध्ये शिरकाव करायचा प्रयत्न करतात. त्यावेळेस आपल्या रक्तामध्ये ज्या काही पेशी असतात, मारक पेशी, किलिंग सेल्स त्याला म्हणतात, म्हणजे ते सगळे या बॅक्टेरिया आणि व्हायरसेसचा नाश करतात. ते ॲक्च्युली आपल्या रक्तवाहिन्यातनं बाहेर येतात. त्याच्याकरता त्या रक्तवाहिन्या ज्या असतात आतल्या नाकाच्या आतल्या का त्वचेच्या खालच्या, का त्या सगळ्या प्रसरण पावतात, कारण त्या मोठ्या होतात आणि मग त्याच्यातनं त्या सगळ्या रक्त हे असतात, त्या पेशी असतात, त्या किलर सेल, ते ॲक्च्युली बाहेर येऊ शकतात. आणि मग त्या अशा प्रसरण पावल्यामुळे आतली जी त्वचा असते नाकाची का ती सुजते आणि मग आपल्याला वाटतं की नाक चोंदलं आहे. म्हणून आपल्या ॲलर्जीमध्ये किंवा काही इन्फेक्शनमध्ये आपलं नाक हे चोंदतं. आता जेव्हा नाक चोंदतं तेव्हा आपण जनरली काय काय करतो, कोणकोणते ड्रॉप्स घालतो ते बघा. तीन प्रकारचे ड्रॉप असतात. एक असतं डिकन्जेस्टंट ड्रॉप्स, एक असतं सलाईन ड्रॉप्स आणि एक असतात कॉर्टिकोस्टेरॉइड ड्रॉप्स, नेझल ड्रॉप्स. आता ॲक्च्युली कसं असतं की डिकन्जेस्टंट ड्रॉप म्हणजे काय, की जेव्हा आपलं नाकातल्या का त्वचेखालच्या का ज्या रक्तवाहिन्या का प्रसरण पाहून आपलं नाक जेव्हा चोंदतं, आपली जी स्किन असते का ती सुजते, त्यावेळेस हे जे ड्रॉप असतात डिकंजेस्टंट ड्रॉप, त्यांच्यामध्ये एक झायलोमेटाझॉलिन आणि एक ऑक्सिमेटाझॉलिन नावाचं एक प्रकारचं केमिकल असतं किंवा औषध असतं, मेडिकेशन असतं. ते काय करतं, त्या सगळ्या त्या रक्तवाहिन्या त्या आकुंचन पावतो. त्या सगळ्या रक्तवाहिन्या असतात, आता त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट होतात. त्या कॉन्ट्रॅक्ट झाल्या की आपणच कधी सूज असते का ती कमी होते, त्यामुळे आपल्याला क्विक रिलीफ मिळतो. आलं लक्षात? त्याला आपण डिकंजेस्टंट ड्रॉप म्हणतात. ह्या ड्रॉपचं एक वैशिष्ट्य असं की हे ड्रॉप अतिशय अतिशय काळजीपूर्वक वापरायला हवेत. ह्याचं कारण असं, आपल्याला जेव्हा ॲक्यूट ब्लॉकेज जेव्हा होतं आहे, नाक पूर्ण चोंदले, त्याच वेळी आपण हे ड्रॉप घालू शकतो. जनरली आम्ही हे ड्रॉप का दिवसाला का 2-3 ड्रॉप 2 वेळा किंवा 3 वेळा मॅक्झिमम 4 ते 5 दिवसाकरताच देतो, जास्त देत नाही. ह्याचं कारण हे ड्रॉप जर आपण खूप वेळा घातले आता त्याची सवय लागते आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक प्रकारचं रिबाउंड कंजेशन नावाचा एक प्रकार होतो. ते तुम्हाला मग सांगणारच काय ते. म्हणजे हे ड्रॉप जे असतात ते फक्त टेम्पररी 4 ते 5 दिवस. ओके. तर दुसरं ड्रॉप म्हणजे सलाईन ड्रॉप्स. सलाईन म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे पाणी असतं नॉर्मल सलाईन, त्याचे ते ड्रॉप असतात. तर ते ड्रॉप जे असतात का त्या ड्रॉपमध्ये नॉर्मल सलाईन, हा की आपण जे सलाईन लावतो बघा आपल्या हाताला, तर ते ड्रॉप असतात हे. तर आता त्या ड्रॉपने काय होतं, त्या ड्रॉपने आपल्या आपल्या आतमध्ये का जो कोरडेपणा असतो का नाकाच्या आतल्या त्वचेतला कोरडेपणा तो सगळा नाहीसा होतो. आपल्याला नाकामध्ये का जे इरिटेशन होत असतं ते निघून जातं. तिसरी गोष्ट म्हणजे नाकामध्ये जर समजा असा घट्ट शेंबूड वगैरे असेल तो सगळा पातळ व्हायला मदत होते. हे ड्रॉप असतात ह्याच्यामध्ये काहीही मेडिकेशन नसतं, त्याच्यामुळे हे ड्रॉप सगळ्यात सेफेस्ट. हे ड्रॉप तुम्ही दिवसाला 4-5 वेळा 7 वेळासुद्धा घालू शकता आणि नंतर काही दिवससुद्धा का ते ड्रॉप अतिशय सेफली वापरू शकता. ते एक गोष्ट. जनरली आपण जेव्हा तान्हं मूल असतो, तान्ह्या मुलाला नॉर्मली आपण सलाईन ड्रॉपच वापरतो. तिसरं कॉर्टिकोस्टेरॉइड नेझल ड्रॉप्स. ह्याच्यामध्ये जनरली स्टिरॉइड असतात, ह्याला आपण नेझल स्टिरॉइड म्हणतो, म्हणजे ते नाकात आपण हे वापरायचे स्टिरॉइड्स. तर त्याच्यामध्ये ते कॉर्टिकोस्टेरॉइड जे नेझल ड्रॉप असतात ते ॲक्च्युली केव्हा वापरतात, जर समजा कोणत्या पेशंटला ॲलर्जीचा त्रास आहे आणि तो क्रॉनिक ॲलर्जी म्हणजे तो सारखा चालू आहे ॲलर्जी त्याची, सारख्या शिंका नाकातनं पाणी येणं आणि तो असं खूप महिनोन महिने चालू आहे, तर त्याच्या आतमधली जी त्वचा असते का ती सुजलेली असते, वेळप्रसंगी आतमध्ये काही गाठी पण असतात नाकामध्ये, त्याला आपण पॉलिप असं म्हणतो. त्या केसमध्ये काय जनरली आपण हे जे ड्रॉप असतात कॉर्टिकोस्टेरॉइड ते आपण वापरू शकतो. ह्याने ॲक्च्युली काय होतं की सूज कमी होते. एक गोष्ट की या ड्रॉपची ॲक्शन मात्र ताबडतोब होत नाही, त्याला वेळ लागतो ॲक्शन व्हायला, हा थोडा वेळ लागतो, परंतु हे ड्रॉप ॲक्च्युली चांगले असतात ह्याला क्रॉनिक ॲलर्जीसाठी हे ड्रॉप आम्ही वापरतो. परंतु ते ड्रॉप जनरली आपण कधी कधी आपले 1-2 महिनेसुद्धा आपण देऊ शकतो, फक्त ते एका डॉक्टरी सल्ल्यानुसार. आता प्रत्येक नेझल ड्रॉपचा ॲडव्हान्टेज काय आहे? क्विक रिलीफ, नाक चोंदलं घातलं ड्रॉप झाला रिलीफ, ते एक असतं. इझी टू यूज, हा वापरायला सोपे असतात. आणि एक गोष्ट असते की आपण ड्रॉप वापरतो ते आपण ड्रॉप पण टार्गेटवर ॲक्शन करतो. पण टार्गेट कुठलं आहे आपलं? हे नाकातली त्वचा, त्यावर डायरेक्ट ॲक्शन होतं आहे. आपण ज्या गोळ्या खातो, आपण सर्दीला ज्या गोळ्या खातो त्या गोळ्या काय होतं, त्या गोळ्या आपण खातो, त्या गोळ्या पोटात जातात, पोटातनं त्या आपल्या रक्तात मिसळतात, त्या आपल्या रक्तवाहिन्यात जातात, त्या आपल्या रक्तात मिसळतात आणि मग त्या गोळ्या आपलं सगळे ऑर्गन्स, किडनी, हार्ट, लिव्हर सगळीकडे फिरून त्या इथे येतात. बरोबर आहे? कारण ह्या टार्गेटकडे पोचतात. हे कसं आहे, ड्रॉप कसं आहे, डायरेक्ट टार्गेटमध्ये, म्हणून तो एक ॲडव्हान्टेज असतो. परंतु ते फक्त डॉक्टरी सल्ल्यानुसार. म्हणजे saline is one of the safest. आता याचे साईड इफेक्ट काय ड्रॉपचे? साईड इफेक्ट म्हणजे आपण जेव्हा ड्रॉप घालतो तेव्हा आतमध्ये बर्निंग होऊ शकतं, असं वळवळू शकतं, ड्राय नोज होऊ शकतं. ड्राय नोज म्हणजे नाकाच्या आतमध्ये हे असे त्वचा ती कोरडी होते, त्याच्यामुळे कधी कधी ब्लिडिंगसुद्धा होऊ शकतं. हे ड्रॉप जनरली नाकात जाऊन आपल्याला घसा कोरडा पडायची शक्यता असते आणि जरा एक प्रकारची अनप्लेझंट अशी टेस्ट पण असते. आता how to use this drops हे लक्षात ठेवा. पहिल्यांदा आपल्या नाकामध्ये जे काय असेल घाण ते आपण अगदी जेंटली ब्लो करायची, थोडंसं ब्लो करून नाक ॲक्च्युली स्वच्छ करायचं. बॉटल हलवायची. बॉटलमध्ये जनरली त्या बॉटलच्यावरती डेट बघायची पहिल्यांदा गोष्ट. बॉटल केव्हा उघडली आहे तर ती डेट लिहून ठेवायची. याचं कारण असं की एकदा ती बॉटल उघडली की ती एक महिना चालते. एक महिन्यानंतर का आपण ती बॉटल जनरली फेकून द्यायची, एक महिन्याच्या वरती वापरायची नाही. बरेच लोक ते ठेवतात आणि नंतर 3-3 4-4 महिन्यापर्यंत ते वापरतात. That is wrong. ते एक गोष्ट, कारण एकदा आपली उघडली की एक महिना. त्याच्यानंतर आपलं डोकं थोडंसं मागे करा, का बसल्या बसल्या थोडं मागे करा असं पूर्ण, किंवा मग अतिशय उत्तम म्हणजे झोपून झोपून उशी घेऊ नका, फक्त डोकं असं मागे करा. डोकं मागे करून आपण का त्या ड्रॉपरचा जो हे असतो कॅप, का ते काढायची, ती आपण एका नाकपुडीमध्ये घालायचे थेंब, का जनरली 2 ते 3 थेंब ते घातले का ते ड्रॉप घालताना त्याचा जो टीप आहे तो इथे नाकाला टच करायचा नाही. आलं लक्षात? मग कारण काय असतं की इन्फेक्शन होतं ना त्याला, म्हणून. त्याच्यानंतर ते 2-3 थेंब घातले की त्याच्यानंतर परत हाच प्रकार का दुसऱ्या नाकपुडीत करायचा, इकडे घालायचा. हे घातल्यानंतर आपण डोक्याची पोझिशन आहे तशीच ठेवायची 2-3 मिनटं, म्हणजे ते ड्रॉप आतमध्ये संपूर्णपणे पसरू शकतात. आणि त्याच्यानंतर 2-3 मिनटांनी ते ड्रॉप पूर्णपणे सगळीकडे पसरले की मग नाक ते हळूहळू आपलं मोकळं व्हायला लागतं. शिंकरायचं नाही मात्र ड्रॉप घातल्यानंतर. बऱ्याच लोकांना सवय असते की ड्रॉप घातले की शिंकरतात, शिंकरू नका. हे सगळं झाल्यानंतर ती कॅप परत लावा. आणि जर समजा तुम्हाला असं काय वाटलं की बाबा आतमध्ये कुठे काही लालपणा झाला आहे, खाज येते, तर मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा. ड्रॉप कधीही कोणाशी शेअर करायचे नाहीत. प्रत्येकाचा ड्रॉप ते प्रत्येकाला कळलं का? काय म्हणजे कोणाचा ह्याचा ड्रॉप त्याला, असं काही करायचं नाही. आता इस्पेशली केव्हा केव्हा स्प्रे असतात, कळलं? ते स्प्रे का ते स्प्रे मारताना सुद्धा काय करायचं का ते स्प्रे आपण बसल्या बसल्या मारू शकतो. फक्त ते स्प्रे जेव्हा आपण आतमध्ये घालतो, ते मारायला ते बॉटलचं ते हे असतं, टीप असतं, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्प्रे मारताना आपण आधी श्वास घ्यायचा, मग श्वास रोखून धरायचा आणि मग स्प्रे मारायचा. स्प्रे मारताना श्वास घ्यायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा जी बॉटल असते स्प्रेची ती अशी एकदम का आपल्याला उभी ठेवायची नाही. कधी जर अशी ठेवली तर तुम्हाला इथे या साईडला झिंझिण्या येतील की स्प्रे मारल्यानंतर. आता जर समजा तुम्ही या डाव्या नाकपुडीत घालताय ते बॉटलचं टोक, त्यामुळे ते टोक फक्त थोडंसं टिल्ट करायचं का डोळ्याच्या बाजूला. आलं लक्षात? त्याचं ते हे डायरेक्शन आहे ते आपल्या डोळ्याच्या बाजूला पाहिजे, डाव्या डोळ्याच्या बाजूला. हे बघा, असं घातलं, जरा फिरवायचं आणि मग स्प्रे करा. इकडे घातलं या साईडला, राईट साईडला, ते इथे घालून थोडंसं फिरवा या साईडला आणि मग इथे स्प्रे करा. कळलं का? डोळा म्हणजे आपण नाकात घालून का डोळ्याच्या दिशेने ते जरा थोडंसं फिरवायचं. ह्याचं एकच कारण की नाकाची ही जी त्वचा असते का म्हणजे ज्या रक्तवाहिन्या ज्या ज्या असतात जास्त, ते ॲक्च्युली बाजूला असतात, मध्ये नसतात. म्हणजे नाकाची भिंत असते ना बाजूची, तिकडे ते जनरली सूज असते, म्हणून आपण हे घालून थोडंसं टिल्ट करायचं, कानाच्या साईडला नाही, डोळ्याच्या साईडला. एनिवे, आता एक गोष्ट मला अतिशय इम्पॉर्टंट आहे की ज्यांना BP आहे, ब्लड प्रेशर आहे, बऱ्याच वेळा काय होतं की काही बीपीच्या गोळ्या अशा आहेत, ब्लड प्रेशरच्या गोळ्या अशा आहेत की ज्याने आपल्या नाकाच्या आतल्या का त्वचा त्या आपल्या ह्या रक्तवाहिन्या का प्रसरण पावतात. पण काही काही औषधं आहेत त्याची बीपीची. त्यामुळे काय होतं, तुमच्या कधी कधी डॉक्टरांनी तुमच्या बीपीच्या गोळ्या बदलल्या की तुम्हाला नाक बंद व्हायला लागतं. अरे म्हटलं मला सर्दी नाही काय नाही, फक्त नाक बंद होतं आहे. तर बी केअरफुल. बीपीच्या गोळ्या नवीन जर तुमच्या बदलल्या असेल आणि जर तुमचं नाक जर चोंदत असेल तर तुम्ही त्या त्या डॉक्टरांना दाखवून त्यांना विचारा की बाबा बीपीच्या गोळ्या आपण चेंज करूया का. ते एक इम्पॉर्टंट, अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता मी तुम्हाला सांगितले स्प्रे करायची पद्धत कसं आहे आणि काय. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच वेळा आपण आपल्या एका कुशीवर झोपलो की एक बाजू बंद होते, या कुशीवर झोपलो की ही बाजू बंद होते. ह्याचं कारण असं की आपल्या रक्तवाहिन्या ज्या असतात तर त्या रक्तवाहिन्या प्रसरण कशा पावतात, म्हणजे आपण जेव्हा इथे झोपतो त्यावेळी काय गुरुत्वाकर्षणाने ग्रॅव्हिटीमुळे हे सगळं रक्त या साईडला येतं, आपण असं झोपतो त्यामुळे ते रक्त या बाजूला येतं, म्हणून ते असं होतं, पण ते निघून जातं ह्याने. आता जाता जाता मला आपली एक गोष्ट आठवली. मला वाटतं एक साधारणतः 15 वर्षापूर्वी माझं एक शूट होतं, म्हणजे एका TV चॅनलने का मला शूटिंगला बोलवलं असंच की ENTच्या आजाराविषयी एक ह्याला फिल्म सिटीला गोरेगावमध्ये एक शूट होतं माझं. तिथे माझं शूटिंग झालं आणि मग त्याच्यानंतर माझे डिरेक्टर मला त्यावेळेस आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीमधला एक ॲक्च्युली एक हे होता, आघाडीचा अभिनेता होता, तो तिथे शूट करत होता. आता मग त्याला भेटायला घेऊन गेले जस्ट असं तोंड ओळख करायला. तर मी तिथे गेल्यानंतर मी त्याच्या रूममध्ये आधी गेलो आणि त्याच्या रूममध्ये बसतो, टेंट होता पण तंबूमध्ये ती खोली होती त्याची, आणि मी बसलेलो आणि मग तो येणार होता. त्याच दरम्यान मी बघितलं की त्याच्या बेडवरती 2-3 बाटल्या पडल्या आहेत नाकातल्या स्प्रे मारायचे, याच स्प्रे, ते इम्पोर्टेड स्प्रे होते पण.
आता काय होतं, ENT surgeon म्हटल्यानंतर त्यांची नजर जाणारच ना ह्याच्याकडे, <laughs> नाकातल्या ड्रॉप्सकडे. तर ते आल्यानंतर म्हटलं आता ह्यांच्याशी काय गप्पा मारायच्या, काय बोलणार मी. तर म्हणून मी लगेच त्यांच्याशी आपला हा विषय काढला की अरे म्हटलं या म्हणजे हे आहेत का नाकातले ड्रॉप तुम्ही वापरता का? हाँ, आप इस्तेमाल करते हैं क्या? हाँ हाँ, मैं इस्तेमाल करता हूँ, नाक का प्रॉब्लम है तो जनरली शूट के पहले एक बार तो मैं मारता ही हूँ, बाद में जाता हूँ शूट के लिए. तर मी त्यांना म्हटलं, लेकिन आपको पता है कि मतलब ये ऐसे बार बार मारने की वजह से बाद में एक प्रकार की कंडीशन आ जाती है, उसको राइनाइटिस मेडिकामेंटोसा बोलते हैं. उसके नाक की चमड़ी इतनी जाड़ी होती है कि बाद में फिर वो कोई भी दवा का कुछ भी असर नहीं होता है. त्यांनी मला काय उत्तर दिलं, अरे साहब छोड़िए, जब होगा का तब देखा जाएगा. आणि अगदी हसत, चलो भाई कैसे हो, आणि त्याने सगळं ते <laughs> माझं बोलणं उडवून लावलं. एनिवे तिकडनं मी निघालो. परंतु जर अशी काय कंडिशन झाली का रायनायटिस मेडिकामेंटोसा, तर ती ॲक्च्युली त्या लोकांना परवडेल, हां आपल्याला परवडणार नाही, कळलं का? तर म्हणून बी केअरफुल, नाकातले ड्रॉप घालताना डेफिनेटली तुम्ही काळजी घ्या. Thank you, bye.